आज मी नेहमीच ह्या तुमच्या लोकशाहीचं एक सुंदर अशा प्रकारचं मंदिर आमच्या घटनेने तयार केलेलं आहे. त्यामध्ये त्या नगरपालिका, महानगरपालिका, जिल्हा परिषदा, विधानसभा आणि लोकसभा हे सगळे तिन्ही खांब जे आहेत लोकशाहीमधले, एक या देशाची लोकशाही प्रगल्भ करण्याकरता, कणखर करण्याकरता आणि समृद्ध करण्याकरता म्हणून ह्या निवडणुकीच्या माध्यमातून आपलं मत नोंदणी करण्याकरता लोक मतदान करत असतात. मला वाटतं की ही लोकशाहीमधल्या शेवटच्या टप्प्यामधली मतदानाची प्रक्रिया आहे की जिथं महानगरपालिका आणि जिल्हा परिषद याच्यातून मतदान केलं जातं. याच्यातूनच नवीन लीडरशिप तयार होते, याच्यातूनच नवीन नेतृत्व तयार होतं आणि देशाला चांगले नेतृत्व मिळत असतं. मी ह्या लोकशाहीच्या ह्या सुरेख अशा प्रकारच्या आमच्या ज्या संकल्पना आमच्या भारतीय घटनेने दिलेल्या आहेत त्याला मी अभिवादन करतो आणि सर्वांना शुभेच्छा देतो.
सर, हिंदी हिंदी.